नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे काही पॉईंट, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. तर बघा, पहिला प्रश्न आहे आधुनिक भारताचे जनक. हा प्रश्न आलेला आहे, भरपूरदा एक्झाममध्ये येतो की आधुनिक भारताचे जनक कोण आणि ऑप्शन दिले जाते तुम्हाला. तर त्याचा योग्य आन्सर आहे राजा राम मोहन राय. लक्षात ठेवा, आधुनिक भारताचे जनक जर तुम्हाला विचारलं तर राजाराम मोहन राय, डोक्यात फिट करून ठेवा. हा प्रश्नसुद्धा एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आधुनिक भारताचे शिल्पकार, आधुनिक भारताचे शिल्पकार जर तुम्हाला विचारलं तर काय आहे, आधुनिक भारताचे शिल्पकार कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे आधुनिक भारताचे शिल्पकार आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे भारतीय अर्थशास्त्राचे जनक. भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण आहे? तर दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी. आणि आर्थिक राष्ट्रवादाचे जनक कोण आहे? तर दादाभाई नौरोजीच आहे. त्यानंतर आहे भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहे? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहे? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. पुढचा प्रश्न बघा, भारतीय असंतोषाचे जनक कोण? हा सुद्धा भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूर एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. तर याचा योग्य आन्सर आहे लोकमान्य टिळक. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार. भारताचा एकीकरणाचे थोर शिल्पकार कोण आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल. खूप I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकते. का बरं यांना एकीकरणाचे थोर शिल्पकार म्हटलं जातं? तर यांनी जे भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे राजे होते त्यांनी आपापले राज्य वेगवेगळे करून घेतले होते आणि ते आपल्या राज्याचं भारतात विलगीकरण होऊ देत नव्हते. त्यावेळेला सरदार वल्लभभाई पटेल यांनी चांगली कामगिरी निभावली आणि त्यावेळेला त्यांनी संपूर्ण भारत देश एक केला. त्यामुळेच त्यांना स्टॅच्यू ऑफ युनिटी जे नर्मदा नदीवर उभारलं गेलेलं आहे, जगामधलं सर्वात मोठं, तर त्याचमुळे युनिटी, युनिटी का बरं म्हटलं आहे? तर त्यांनी एकीकरण केलेलं आहे, ते त्यामुळेच त्यांना एकीकरणाचे शिल्पकार असं म्हटलं जाते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपलं जे संविधान आहे ते संविधान कोणी लिहिलेलं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. आणि त्या संविधान, आपल्या भारताचं संविधान खूप वेगळं संविधान आहे, खूप चांगलं संविधान आणि खूप मोठं संविधान असं म्हटलं मानलं जातं. आणि प्रत्येक गोष्टीचा बारीकाईने त्यामध्ये उल्लेख केलेला आहे, काळजी करून ते संविधान बनवले गेलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक कोण आहे? मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो एक्झाममध्ये, आचार्य बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न बघा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण? तर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके. दादासाहेब फाळके हे भारतीय चित्रसृ चित्रपटसृष्टीचे जनक आहे. I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोण? भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोण? तर डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा हे भारतीय अणुविज्ञानाचे जनक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण? आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण? ह न आपटे. ह न आपटे हे आधुनिक मराठी कादंबरीचे जनक आहे. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? तर केशवसुत. केशव केशवसुत जे आहे ते आधुनिक मराठी कवितेचे जनक आहे मित्रांनो. ठीक आहे. आता केशवसुतचे पूर्ण नाव काय? तर कृष्ण कृष्णजी केशव दामले. हे सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकते. केशवसुत यांचे पूर्ण नाव काय आणि ऑप्शनमध्ये वेगवेगळे नावं दिले जाईल, तर त्यावेळेला तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की केशवसुतचे पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक. हा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे, भरपूरदा. ठीक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक आहे, लोकल सेल्फ बॉडी. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण? हा प्रश्नसुद्धा भरपूर I am P आहे. जितकेही प्रश्न घेतोय ना हे परीक्षेत तुम्हाला याच्यातला दोन तरी प्रश्न तुमच्या पेपरमध्ये दिसेल. ठीक आहे, यामधलेच. ठीक आहे. तर भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण? भारताच्या हरित क्रांतीचे जनक doctor M S Swaminathan. Doctor M S Swaminathan हे भारताच्या हरित क्रांतीचे जनक मानले जाते. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या धवल क्रांतीचे जनक कोण? भारताच्या धवल क्रांतीचे जनक कोण? तर डॉक्टर वर्गीस कुरियन. ठीक आहे, डॉक्टर वर्गीस कुरियन भारताच्या धवल क्रांतीचे जनक मानले जाते. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक कोण? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक म्हटलं आहे तर याचं योग्य आन्सर आहे सर एल एम ह्यूम. हा प्रश्न मी घेतलेला आहे याच्या आधीचा लेक्चरमध्ये. ठीक आहे, सर एल एम ह्यूम हे जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारतीय भूदळ भूदान चळवळीचे जनक कोण? भारतीय भूदान चळवळीचे जनक आचार्य विनोबा भावे हे आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय अंतराळ संशोधनाचे कार्यक्रमाचे शिल्पकार कोण? भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार कोण? तर विक्रम विक्रम साराभाई. विक्रम साराभाई हे जे हे काय आहे? भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार आहे मित्रांनो. ठीक आहे.
I am P प्रश्न आहे. हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे. मी जितकेही प्रश्न घेतलेले आहेत सर्व I am P प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. हे प्रश्न एकदा वाचून घ्या, आणखी जर वाट जर वाटत असेल तर लिहून घ्या. यातले एक ते दोन प्रश्न तुमच्या परीक्षेत हमखास राहील म्हणजे राहील. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट पाहिजे असेल, तुमच्या जे काही एक्झाम होणार आहे, तुम्ही एक पेपर देणार आहे, तसे दहा प्रॅक्टिस पेपर मी अवेलेबल करून दिलेले आहे. तर दहाही प्रॅक्टिस पेपर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. याचे I am P notes तुम्हाला ॲपमध्ये वाचता येईल. शिक्षा मंत्रा हे आपलं ॲप आहे, यामध्ये तुम्हाला हे सर्व I am P प्रश्न वाचता येईल, तिथे उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.